आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार रसिक प्रेक्षक बांधवांचे लेखनी शास्त्र न्यूजमध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा पिंपळगाव काळे येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव काळे येथे श्री करीम खान मुख्याध्यापक यांचे अध्यक्षतेखाली मोठे उत्साहात शिक्षक दिन साजरा करण्यात आला. पहिल्या सत्रामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी वर्ग शिकवण्याची जबाबदारी पार पाडली. शाळेचे मुख्याध्यापिका म्हणून कुमारी सारा सदफ शेख अनिस यांनी पार पाडली. दुसऱ्या सत्रात कार्यक्रम घेण्यात आला. श्री सरफराज तोमर सर यांनी पाच सप्टेंबर दिवसाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. श्री करीम खान सर यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीबद्दल माहिती दिली आणि श्री अफजल हुसेन सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून श्री अलीम सर यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना भेटवस्तू सुद्धा देण्यात आला आहे. बघत रहा लेखनीशास्त्र न्यूज. पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान. तुमच्या आपल्या आवडत्या लेखनीशास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.